अखेर तो धोकादायक तलाव मुजवण्यास सुरुवात. कबनूर येथील जलसमाधी आंदोलनाला यश. कबनूर जलस्वराज्य फिल्टर हाऊस नजीक असणारा धोकादायक तलाव अखेर मुजवण्यास सुरुवात केल्याने जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आलं. दरम्यान सुमारे 4 वाजले तरी निर्णय न झाल्याने उत्तम जाधव यांनी थेट तलावात उडी मारल्याने एकच खळबळ उडाली.
कबनूर तालुका हातकणंगले येथील आवारफाटा जलशुद्धीकरण केंद्रानाचे गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी जलकुंड काढला होता. दरम्यान या खड्ड्याच्या भोवती कोणतेच संरक्षक कुंपण नव्हतं. तसेच या तलावातील पाण्यामुळे भागातील घरात ओलावा निर्माण होऊन नागरिकांना त्रास होत होता. तसेच लहान मुले या ठिकाणी खेळत असल्याने एकदा अपघात घडण्याची शक्यता होती. दरम्यान हा धोकादायक तलाव मुजवावा अन्यथा 1 जुलै रोजी जलसमाधी घेण्याचा इशारा उत्तम जाधव, दत्ता शिंदे यांनी दिला. सोमवारी दुपारी चर्चा झाली, मात्र तोडगा न निघाल्याने आंदोलक आक्रमक आहेत. कोणतीच हालचाल न होत असल्याने उत्तम जाधव यांनी थेट तलावात उडी मारली. दरम्यान आंदोलक व ग्रामपंचायत प्रशासन, महसूल प्रशासन यांच्यात चर्चा होऊन सदर तलाव मुजवण्याचा निर्णय घेतला. यावेळी सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिंगाडे, मंडल अधिकारी राजू बावणे, तलाठी SD Patil, TPO Santosh Pawar, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार, सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील, प्रकाश विटकर, बाळू कामत, रवी धनगर, अजित खुडे आदी उपस्थित होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिवाजीनगर पोलीस उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.